नमस्कार, fakt yojana या यूट्यूब चॅनलमध्ये मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे बांधकाम कामगार आहेत त्यांना व त्यांच्या पाल्यांकरता इसेन्शियल म्हणजेच अत्यावश्यक असणार जे किट आहे, तर या योजनेसंदर्भात माहिती घेणार आहोत. तर लक्षात घ्या, या किटमध्ये काय काय येतं, तर यामध्ये प्लास्टिक चटई एक, मच्छरदाणी एक, सोलार टॉर्च एक, त्यानंतर जेवणाचा डबा एक नग, पाण्याची बाटली एक नग, खांद्यावरील बॅग, त्यानंतर गमबूट, पत्र्याची पेटी, अशा प्रकारे एक एक नग या वस्तूंचं वितरण या इसेन्शियल म्हणजेच कामगार सेफ्टी किट या अंतर्गत करण्यात येतं. तर यामध्ये आवश्यक पात्रता पाहू शकता की अर्जदार कामगाराचे वय अठरा ते साठ वर्ष दरम्यान असणे आवश्यक आहे. तसेच अर्जदार मागील बारा महिन्यांमध्ये नव्वद दिवसांपेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम करणे आवश्यक आहे. तर या योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती तुमच्या जवळच्या असणाऱ्या बांधकाम कामगार जे मंडळ आहे याच्यामध्ये तुम्हाला चौकशी करायची आहे. परंतु लक्षात घ्या, सध्या आचारसंहिता चालू असल्यामुळे योजनांचा लाभ देणे बंद आहे. परंतु आपण बांधकाम कामगारांसाठी असणाऱ्या वेगवेगळ्या योजना आहेत यांची माहिती यूट्यूब चॅनलवरती देत आहोत.